नमस्कार. आज 11 February 2026, सायंकाळचे 4 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दुपारच्या मालाचे लिलावाचे बाजारभावाचे अपडेट घेण्यासाठी. आता आपण न्यू बजरंग व्हेजिटेबल कंपनीचे जाळीवर विकणाऱ्यांचे लिलाव झाले आणि जाणून घेऊ शेतकऱ्यांकडून काय परिस्थिती. नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती एकंदर?
सध्या मार्केटमध्ये कमी आवक असल्याने लाल वांगे 500 ते 700 रुपये आहे. दोडकं हे 500 ते 800 700पर्यंत आहे. कारली 500 ते 700 रुपये आहे. काकडी ही 300 ते 450पर्यंत आहे. वांगे आपले भरता वांगे 200 ते 150 ते 300पर्यंत आहे. सरासरी माल कमी असल्याने.
शिमला काय परिस्थिती?
सिमला ही आजची बाजार सिमलाची जास्त टाईट झाली. 400 ते 500 रुपये आहे आजपर्यंत. कालपर्यंत 3 3.5 होती, आज 400 ते 500पर्यंत सिमला अशी बाजार.
सगळे माल
सर्वच माल हळूहळू सुधारायला परिस्थिती होत आहे.
सुरुवात झाली. ऊनही लागायला लागलं.
ऊनही लागायला लागलं, त्यामुळे माल कमी पडत असल्याने बाजार थोडी परिस्थिती सुधारत आहे मालाची.
धन्यवाद सर. काय भाव दिले ते?
चालू आहे आता 180, 90, 200 रुपये.
हे कोणतं बियाणं आहे? हां.
अंकुरवाले अंकुर.
साधं आहे ना पण हे?
साधा, हा साधा.
ते लय लोक 20,000ला आहेत, ते नाही ना?
नाही नाही, ते नाही, साधा आहे आपले 600 रुपये पॅकेटवाले, छोटं पॅकेट.
हा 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 पिवळा नाही ना पडेल?
नाही नाही, पिवळा नाही, काही नाही.
हे कधी चालू आहे?
कलर आहे. आता त्याला मग चालू होऊन 2 महिने होत आले.
बरं आहे, बरं आहे, चालेल.
बारीक बिया नाही, आता लेवलच वाढत चालली चांगली.
आधी काय भाव केले? 500, 700?
400, मग 300, 350.
700च्या भावात नव्हते ना? <laughs> चालेल.
पासून सुरुवात आहे.
चला, आता येऊन लागायला लागलं का परत वाढेल.
200.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
सगळ्या जणांचे भरपूर जणांचे मोबाईल चोरी गेलेले, मालिक त्यांना मोबाईल जपा भाऊ.
हा, मार्केटमध्ये.
हा, मार्केटमध्ये.
मोबाईल चोरी गेल्यावर 3 दिवस माल आणून उपयोग होत नाही. चला, राम राम. अशोक भाऊ, काय भाव दिल? अरे, लय बारीक बांधलं.
बारीक नाही, आज गडबड झाली बाहेरून बारीक.
हा, येवलेकर जास्त आले, येवले. काय भाव दिल?
काय 20 रुपये सांगायचे, 15ने द्यायचे.
बरे ना, केजीला लागली तुम्ही.
आमचं घ्या ना, आमची घ्या ना शूटिंग घ्या ना तुमची, आमचं घ्या काय.
तुमची काय शूटिंग?
घ्या ना, दाखवा ना काय.
हे काय दाखवलं ना तुमचं आता दिसतंय.
काय घ्यायला पाहिजे?
तुम्ही दाखवा काहीतरी आहे का ते, किंमत तरी जाते का लोक?
अख्ख्या जगाला दिसू राहिलं.
मागच्या आठवड्यात 5 रुपये होते, तुम्ही होते ना मागच्या आठवड्यात?
नाही ना.
मग असं आहे, 5ची 15 जाईल ना मावशी.
चालू आहे का?
माऊली, मग चला. ओ महाराज, काय आणलं होतं? काकडी?
काय के लिए फोन कर रहे थे?
काय भाव दिली काकडी? आणि टमाट्या? ओके.
काय भाव ऐकलं रे बाळ भेंड्या?
350, 400.
कोणती भेंडी लय फुलं आले?
एक क्रिप.
हा, थ्रिप्स नाही येते, नाही तर मग कॉपर स्टेपटो देऊन पाहिजे, नाही फरक पडत. थ्रिप्सचे जास्त हात झाले असतील ना तर कॉपर स्टेपटो देऊन पाहिजे. हो, काय भाव चालेल लाल कांदा?
मी आता याच्यात घ्यायचे का?
हा ना, काय काय भाव चालेल?
जाळे जाते 250 पावणे 300.
ओके. इकडे काय भाव जात आहे मोठ्या मार्केटला?
तिकडे काय 12-13.
ओके, नमस्कार. झाले झाले का पैसे जुळून? दिले ना का हो? हळू चालू केले का?
चाललंय काहीतरी वेगळं आता.
चालेल. हे किती पान आहे?
100 पानं आहे.
हे केवढ्याला?
100 पानं 100 रुपये.
100 पानं 100 रुपये. गेल का? ठीक आहे. काय भाव विकलं बीट?
70-80 रुपये.
कॅरेट?
हो, कॅरेट. आता 60 रुपयेच मागताय.
किती नग?
35 नग राहतात.
ओके, म्हणजे नगावर विकत आहे. चालेल.
35 नागाची जाळी राहते.
कुठले?
आम्ही पळशाचं काय त्यांनी.
राम राम. हा ना, आई काय रे, लय दिवसानं भेटली मला. लवकर जाते काय? हा, मी लेट येतोय. भाव तोच, भाव तोच, फक्त लवकर मोकळं होत आहे. चालेल, 5 रुपये. का हो? काय खरं नाही काय तर लय वाईट, पण नेमकं वाईट परिस्थितीतच येत आहे तुम्ही, आज नाही वाटत का? हो, तांबटी का वा पालक? काय भाव?
पालकाची फार दयनीय अवस्था आहे.
फार दयनीय आहे. तांबटीवाले चांगली का? काय भाव?
आज 300 रुपये.
अरे वा, नवा माल ना हे, 10 57 ना?
10-7.
ओके, चालेल. कोबीच्या आले.
पण अजून शेंगा पडले.
काय भाव आहे शाव का भाव काय?
गायला बा वासराला घे.
काय भाव चाललाय महाराज शाव?
80 रुपये किलो.
80चे का? ओके.
या हरी माऊली.
काय आणलंय?
हे काय घोसाळ.
चालू आहे अजून?
चालू आहे म्हणजे.
नवीन चालू झालंय.
मी पण नाही नाही त्याचे.
येऊ बाबा.
कमीत कमी जून पर्यंत.
चालेल. साऊ काय भाव साऊ?
ओके. जुनं झालं म्हणून का? मंदी आहे मंदी. नाही ना, रोज व्हिडिओ. तुम्ही आज आले, तुम्ही मला आज पाहिलं, त्यात माझा काय दोष आहे? मी रोज आहे ना.
तुम्ही पहिल्यांदा तुमची फुलवर किती आणि मग व्हिडिओ काढाय.
हा, मग ते तर करावं लागेल ना. फुलवर नाही ऐकली तर वावर ऐकावं लागेल.
एवढा टाइम थांबत नव्हतं, निघून जात.
हा, बरं आहे ना, आनंद आहे ना. आज भेट झाली तुमची ना. भेंडी हो मावली. खोड तुमच्या काही यायला लागले बरं का. ते कॉपर स्टेप तो एकदा मारून पहा. नुसतं थ्रिप्स होत नका जोर देऊ. काकड्या काकड्या.
नमस्कार.
नमस्कार. काकडी खा ना तुम्ही. अर्ध मला दिले हो, त्यांना काय ठेवाल? <laughs> चाललं चाललं तुमचं. आपली काय ऐकली हो काकडी?
आपली काय 500 रुपये.
चांगली बाजार सुधारली काकडीला. बदला घ्या ना, बदला द्यायला चांगलं आहे.
खूप मंदी आहे.
काय भाव कारले हो खरं? 70 रुपये. Okay sir. का हो सर, काय आणलं घेवडा? काकडी होती.
तुम्ही काल काय डॉक्टर संग होते का संग?
नाही, एवढं बाजार नाही, मा भरती कमी जराशे.
काल डॉक्टर संग संग होते
हा, परवा परवा.
200 रुपये दे बाजून बसायला.
हा, त्याचे व्हिडिओ होते ना, परवाची गोष्ट आहे ते.
काल. काकडीचा भाव हा का?
आम्ही रोजच घेतो.
हां,
500 रुपये काकडीचा भाव टाकला होता ना.
आमची वांग्याची गाडी येणार आहे, एक तिलाच पाहायला आली मी आलाय का नाही.
ये तुमच्या तांबाट्या तेजीलाच राहते का? हा ना. काय भाव काढले?
200 रुपये ते कुडायला किती लागती, किती द्यायची,
हा हा ना, हा ना.
किती द्यायची? तुम्ही मला असं जर मानलं हो, तुमच्या तांबाट्या कितीला आहे.
हम्म.
बरे न्यूजवाले शेतकरी म्हणून बरं झालं.
<laughs> मिरच्या केवढ्याला आहे मिरच्या?
500 लावू मी पाहतो मला.
मिरच्या कोणाच्या आपल्याच? काय भाव चाल?
500 रुपये.
नाही रे, त्यांना 700.
काय भाव काय?
200 रुपये.
हां, बरोबर. मधुबनी ना?
हा, मधुबनी.
ते लाल व्हायला लागलं आज.
लाल हो राहिले ना ते.
हां, बरं आहे, चला विकित राहा.
मी तुझ्यासाठी बोलू राहिलो.
काय भाव? ओके. वालो माऊली विकला काय भाव? काय भाव विकला? <laughs> तुम्ही बरं ते नाही सांगते, तुम्ही नाही सांगते, जाऊ द्या.
काय भाव ऐकले हो माऊली वांगे? दिले हा? कुठले वांगे? कुठले वांगे? गाव गाव पिंपळचे असं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे काय भाव दिले?
लोक 100 रुपये मागता, मी तुम्हाला काय?
काय भाव दिले वांगे?
450. बोला.
घ्यायचं नाही मला, भाव विचारायचा होता. तुम्ही काय डिंगरे आणले काय मामाचे? काय भाव आणि विकले ते डिंगरे? ओके ओके, आलो. हो, काय भाव विकली शिमला? 450, 750 नाही विकल्या दोन का? 750ला दोन. एक नाही, एकही विकल, पण तिला टाईम आहे अजून. अख्ख्या काळ्या थ्रिप्सनं बाकीच्या याच्या गेल्या का मग तेव्हा विकतील 750ला. हां हा, आज सुधारला जरा मिरची. माऊली का हो?
काय नाही.
कोणती?
160.
ओके, काय भाव? 200, 300. हा, मग तेच ना, 200. चला, काकडी तुमची फिक्स काकडी राहते या टायमाला. चालेल. काय विकली हो साऊ? साऊचे नाही. नमस्कार नमस्कार. कुठले? दिंडोरीचे? प्रॉपर दिंडोरी. बरं.
कोण चालू?
गुटराम भाव चालू आहे, फुलावर चालू आहे हो असं.
64 पाणी 100, 105, 10, 15, 170, 100. हा, काय झालं? हॅलो, डायरेक्ट मंदिरात लगेच दुखत आहे. किती भाऊ? 200 कोणाचे?
हेच.
170 रुपये, 75, 75, 180, 180, 185, 190, 195, 200, 5, 205, 215, 220, 225, 230, 235, 240, 245, 245.
85. 95. 5.
सुविधा.
मी आहेच अख्ख्या गाड्यापर्यंत. तुम्ही
105, 181, 200, 200, 205 रुपये, 210 रुपये, 220, 225, 225, 225,
205. 220. 230.
नमस्कार नमस्कार.
235, 235, 235 रुपये. शंकर भाई करा.
शंकर भाई आगे बढ़ो.
पेड खाली घे, पेड खाली घे. 100.
हो, किती वाजे?
हे.
पाठी तो ये भाव चालू आहे, तू काय काय एवढं घेतलं?
चला 105 पाटी, चला 100 रुपये, 100, 105, 151 रुपये, 151, 105, 160 रुपये, 175, 75 रुपये, 175 रुपये, 180, 185, 1 5, 190, 195, 200, 205,
151, 175, 85, 95, 5,
हे माणूस दिसला म्हणजे काय नाव आलं तिचं पोट बारीक करा फक्त.
210,
15,
पा कुठं चाललंय
215,
मेन माणूस आहे.
सुदाम कारभारी आणि पुढे चाललंय
220.
ना.
खोसकरांचा घ्यायला आला पाहिजे.
1 55, 181, 185, 109, 50, 200 रुपये, 200, 200, 205 रुपये, 210 रुपये, 221, 225, 230, 230, 230 गोटाम शेतकरी.
181, 90, 5, 221, 30,
करा गोटीराम शेठ.
हा, लगेच सही जाग्यावर.
जागेवर सही. 20 वाढून लगेच सही.
डबल नाव आहे नाही. काल टाकी द्या तोंडाने सांगा, काल नाव टाकी द्या.
सांगा ना, सांगा ना.
तू डांबरी शाळेतला ना रे कुठं?
हे, अरे बाजूला होय ना.
मोठे.
211 रुपये, 221 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 235, 235, 240,
25, 35, 240 झाले, 251.
251, 251. जरा कुठं?